एका ठिकाणी दौऱ्यात आम्ही चहा प्यायला थांबलो होतो. त्या टपरीवर त्यांचा मुलगा होता. तो इतका चिकना होता. खरं सांगायचं तर मी जितकी सोज्वळ आणि साधी दिसते तितकी मी नाहीये. त्यामुळे हो, माझ्या तोंडात आहेत अधूनमधून शिव्या असतात.
आजच्या माय फर्स्टच्या सेगमेंटमध्ये माझ्यासोबत आहे the beautiful Rujuta Deshmukh. So कशा आहात ताई सर्वात?
मस्त म्हणजे.
सो तुम्ही गेमसाठी रेडी आहात?
येस.
ओके. तुमचा पहिला फसलेला पदार्थ?
<chuckles> अनेक असतील. मटण.
सो आता येतं?
हो, खूप छान.
आणि पहिल्यांदा कधी फसलं होतं?
लग्न झाल्या-झाल्या लगेचच असेल, कारण मला स्वयंपाकाची आवड नाहीये. त्यामुळे शिकले नाही आणि मग फोनवर विचारून, विचारून केलं आणि ते खूपच वाईट झालं. मला स्वतःलाच आवडलं नाही, कारण मला नॉनव्हेज खायला खूप आवडतं आणि मलाच आवडलं नाही म्हटल्यावर गळूनच गेले मी. <laughs> पण आता उत्तम करते.
ओके. तुमचा असा पहिला लूक ज्यानं तुमची फजिती झाली होती?
पहिला लूक. खरं तर नाही झाली आहे कधी फजिती. कारण मला कायमच साधं सिंपल राहायला आवडतं. त्यामुळे असं मी काहीतरी आउट ऑफ the box जाऊन काही करतच नाही. त्यामुळे फजिती होतच नाही. <laughs>
आणि तुम्ही ब्युटिफुल तर आहातच, त्याच्यामुळे फजिती होण्याचं काही कारणच नाही.
<laughs>
ओके. सो पहिली अशी डिश जी टेस्ट केली आणि अजिबात आवडली नाही?
मीच केलेली की कुठलीही? पोहे.
आता आवडतात की आताही नाही आवडत?
आवडतात, पण पोह्यांच्या बाबतीत मला असं वाटतं, की खूप लोकांना असं वाटतं, की साधे, सिंपल, सरळ, सोपे, पण ते सुद्धा चविष्ट असतील तरच मला आवडतात. <chuckles>
ओके. स्वकमाईतून घेतलेली पहिली वस्तू?
हं. पहिली वस्तूपेक्षा एक आठवणीची वस्तू सांगितली तर चालेल का? सगळ्यात आधी स्वकमाईतून माझ्या आईसाठी मी हिरा, तिच्या आयुष्यातला पहिला हिरा घेतला. तो अगदी लक्षात राहिलेला क्षण आहे. त्यामुळे ते कायम मनात राहतं, की माझी इच्छा मी पूर्ण केली आणि माझ्या आईला मी हिऱ्याची अंगठी देऊ शकले. <chuckles>
ओके. पहिली अशी ॲडव्हेंचरस ट्रिप जी फसली होती?
<laughs> बापरे! मला वाटतं राजमाचीचा ट्रेक, कारण तेव्हा मला ट्रेक्सची सवय नव्हती आणि फसली म्हणजे घसरून पडले-बिडले, पावसाळ्यात गेले होते. त्यामुळे चिखल पॅन्टला वगैरे असे खूप पचके. <chuckles>
ओके. पहिली फ्लाइट कधी घेतली होती?
बापरे! हे आठवणं खूप अवघड आहे. पहिल्यांदा जेव्हा काम करायला सुरुवात केली तेव्हा.
ओके. पहिला सेलिब्रिटी क्रश?
अनिल कपूर.
आणि आता?
Anil Kapoor. <laughs>
Okay. Hardcore Anil Kapoor fan.
Yes, yes, totally. पण फॅन म्हणजे मला समोर दिसले तर त्यांच्याकडनं सही हवी आहे किंवा फोटो हवा आहे असं नाही. मला त्यांच्याबरोबर काम करायचंय.
ओके. आता हे खूप वेगळं आहे. पहिली शिवी.
अशी चालणार आहे तुम्हाला दिलेली?
ऑलरेडी खूप साऱ्या सेलिब्रिटींनी.
<laughs> खरं सांगायचं तर मी जितकी सोज्वळ आणि साधी दिसते तितकी मी नाहीये. <laughs> त्यामुळे हो, माझ्या तोंडात आहेत अधून-मधून शिव्या असतात.
ओके. पहिला शाळेतला क्रश लक्षात असेल तर?
मला असं वाटतं, की एक क्रश मला खूप आठवतोय, तो म्हणजे लहानपणी मी खूप दौरे करायचे नाटकाचे आणि बसमधून फिरायचो आम्ही. तर एका ठिकाणी दौऱ्यात आम्ही चहा प्यायला थांबलो होतो. त्या टपरीवर त्यांचा मुलगा होता. तो इतका चिकना होता आणि मी लहान होते. मी राजारामाचा रोल करायचे रायगडाला जेव्हा जाग येतेमध्ये. पण तेव्हा मला जे असं वाटलं ना त्याच्याकडे बघून, की हा जाताना परत भेटेल का? इथेच चहा पिऊया का? वगैरे असं खूप असं असं झालं होतं. बटरफ्लाईज.
ओके. शेवटचा प्रश्न, विचित्र असा आलेला फॅनचा पहिला अनुभव?
ओके. एक माझा फॅन आहे, जो अजूनही माझ्या टचमध्ये आहे. पण आम्ही जेव्हा सेल्फी नाटकाच्या दौऱ्यावर गेलो होतो, तेव्हा US दौऱ्यावर गेलो होतो, ओके. आणि तिथे एअरपोर्टवर तो मला जेव्हा भेटायला आला होता, तेव्हा मला खूप विचित्र फीलिंग आलं होतं, की मी छान फॅन्सशी बोलते, वन टू वन गप्पा मारते, पण कोणालाही इतकी पर्सनल माझी माहिती नसते. तेव्हा मला खूप धक्का बसला आणि मी अशी पण नाहीये, की मी सोशल मीडियावर प्रत्येक माझी गोष्ट गोष्ट पोस्ट करत राहीन, की माझी इतक्या वाजता फ्लाइट आहे वगैरे, असं मी काहीच करत नाही. तर माझ्या फ्लाइटची वेळ, मी USला चालली आहे, हे सगळं या माणसाला कसं कळलं? तेव्हा मी खूप हर्ट झाले होते, की नाही, एक मिनिट, माझ्यावर एवढं लक्ष नाही ठेवायचं, हे खूप डेंजरस आहे. कारण शेवटी पर्सनल लाईफ असते प्रत्येक कलाकाराची. त्यामुळे तेव्हा मी खरंच हर्ट झाले होते. पण मी हे ठरवलं होतं आणि मी त्या व्यक्तीला हे सांगितलं सुद्धा, की हे जे काही तू प्रेमापोटी केलंयस हे मला खरंच नाही आवडलंय. पण त्यानंतर मला त्यांचं कौतुकही करायचंय. त्यानंतर त्यांनी कधीही असं केलं नाही. अजूनही ते माझ्या प्रयोगांना येतात, भेटतात. पण I am glad की मी त्यांना सांगू शकले आणि त्यांना हे कळलं.
पण असं हा कोणता क्षण आहे की एखादा चित्रपट किंवा मालिका त्यानंतर सर्वात जास्त फॅन्स तयार झाले तुमचे?
कळत नकळत ही माझी मालिका. मला वाटतं कळत नकळत ही माझी मालिका पहिली आहे माझी मालिका असं अनेक प्रेक्षकांना वाटतं, पण तसं नाही आहे. मी आभाळमायापासून काम करते आहे. पण तेव्हा कॅरेक्टर्स केले, जे वेगवेगळे कॅरेक्टर्स खूप हिट झाले. पण कळत नकळत ही मी लीड करत असलेली पहिली मालिका होती. त्याचं गाणं खूप हिट झालं होतं. झीने त्याच्यासाठी वेगळं गाणं शूट वगैरे केलं होतं. त्यामुळे ते सगळंच खूप छान छान झालं होतं. आणि ती मालिका 2-3 वर्ष चालली. ती लोकांना खूप आवडली. अजूनही लोक माझ्याशी त्याविषयी बोलतात. त्यामुळे कळत नकळत ही मालिका माझ्या हृदयाच्याही जवळ आहे आणि अजूनही प्रेक्षकांच्या हृदयाच्या जवळ आहे.
हो, आणि आजही सोशल मीडियावर त्याची ती जुनी गाणी वगैरे व्हायरल होताना दिसतात.
I know, 15 वर्ष झाली आज शूटिंग बंद होऊन, पण अजूनही लोकांना ते आठवतंय, हे किती छान आहे. म्हणजे आमच्यासाठी हे खूप मस्त फीलिंग असतं.
Thank you so much आणि खूप मज्जा आली तुमच्याशी गप्पा मारून.
Thank you. मलाही मज्जा आली. <chuckles>